नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज लव्हाळी या ठिकाणी गेलेलो आहे. तर आमच्या पाहुण्यांच्या म्हणजे मेवणींच्या दोन गाई आणि दोन कालवडी आहेत, त्या त्यांना द्यायच्यात. तर त्या द्यायच्यात कशा मित्रांनो, तर त्यांना द्यायच्यात म्हणजे अशा फुकट द्यायच्यात. तर त्या दोन गाई आणि त्या कालवडी कोणाला देणार आहेत ते त्यांना नक्की विचारून घेऊ आपण. आणि मग चला तर मग आता इथंच खाली चालल्यात वर चरायला झाल्या डोंगराला त्यांच्या गाई, विचारून घेऊ कोणाला देणार आहेत. राम राम दाजी, गायांकडे आलत?
राम राम. हा गाय का आलोय ना.
आम्ही सकाळीच आलो होतो घरी तुमच्या, तर तुम्ही वर गायंकडे आलत. बराच टाईम झाला शोधून शोधून, तुमचा फोनही लागेना,
रेंज नाही ना इकडे कधी कधी.
रेंज राहत नाही.
हा
तर किती गाय आहेत दाजी तुमच्या?
दोन गाय आणि दोन कालवड येतात.
किती वर्ष झाले तुम्ही गाई सांभाळतेत?
तर पाच सहा वर्ष झालं.
मग ह्या गाई तुम्हाला द्यायच्यात, मला फोन केला होता तुम्ही.
हा द्यायच्यात ना.
हां, तर त्या कशा देणार आहेत तुम्ही म्हणजे?
म्हणजे मी फुकट देऊन टाकणार आहे, तिच्यातला रुपया घ्यायचा नाही.
हां, आणि
आणि व्यापाऱ्याला म्हणजे म्हणजे व्यापाऱ्याला येऊही नाही आणि व्यापाऱ्याला मी देणारही नाही डायरेक्ट.
आणि व्यापारीने म्हणलं आम्ही थोडेफार पैसे देतो तर,
नाही नाही, मी पार रुपया घेणार नाही.
आणि पर व्यापाऱ्याला
व्यापाऱ्यांना तर चुकून येऊच नाही इथं, आम्ही देणार पण नाही त्यांनी, पाळणारालाच.
असं आहे का, पाळणाऱ्यालाच देणार आहेत.
आणि डायरेक्ट मी येऊन बघणार हयात का विकल्या.
हां, म्हणजे तुम्ही पाहायला जाणार?
हा मी पाहायला जाणार स्वतः. आणि जर विकेला असतील तर त्याच्यावर डायरेक्ट कारवाई करून टाकणार मी.
हां, असं आहे का.
हा मी किती दिवसांना जाऊन येणार मग.
तर मित्रांनो, त्यांच्या गाय आपण पाहून घेणार आहे. तर बऱ्याच अडचणीमध्ये गेल्यात गाई त्यांच्या. तर आता जाऊ त्यांच्याबरोबर. आणि मोठ्याल्या दाजी तुमच्या किती गाई आहेत?
दोन.
ते दोन देणार आहेत आणि त्या
हा दोन.
दोन गाई देणार आहेत आणि त्या कालवडी आहेत त्या
हा त्या पण द्यायच्यात ना.
त्या पण फुकट देणार आहेत.
हा फुकटच,
मग त्यांच्या पण पैसेच घेणार नाही हे दाजी.
रुपया घेणार नाही त्यांचा.
आता त्या बऱ्याच अडचणीमध्ये गेल्या. त्या वरच्या बाजूला फिरवायला आलो होत्या तुम्ही. शेळ्या आहेत का?
हा शेळ्या पण आहेत ना.
शेळ्या किती आहेत?
जाय आता सहा.
आणि गायली वर पा फिरवा म्हणजे आपण पूर्ण गावी गाई पाहून घेऊ. बरं कशात नाही तर त्या जातील पुढं. बरीच अडचण आहे तिकडे, अडचणीमध्ये
नाही नाही मी वर फिरायचं नाही.
पाणी पाजून आणल्या काय पाणीवर
वर आहे ना पाणी.
भरपूर पाणी आहे.
हा आहे.
बरं मित्रांनो, पाहून घेऊ आता त्यांच्या गाई परत. आता बऱ्याच वर मैदानात वळायला सांगितल्या त्यांना, त्या अडचणीमध्ये होत्या त्याच्यामुळं काही दाखवता आल्या नाही मला. ते डायरेक्ट वर माळात घेतल्या दाजीने. आता दाजी दाजी गाय गाभण आहे कोणती तुमची? एक
ही गाभण आहे.
ही गाभण आहे का?
हा हा ही देणार आहे.
ही देणार आहेत म्हणजे? हे पहा, ही एक गाय आहे त्यांची, ही तशी फुकटच देणार आहेत त्यांचा म्हणणे. आणि पुढं पुढं आहेत एक मोठी गाय आहे ना पुढची,
हा
ती पण आपण पाहून घेऊ. म्हणजे कोणाला लागल्या तर आपण शेवटला त्यांचा मोबाईल नंबर पण विचारून घेणार आहे. हे पहा मित्रांनो, ही एक मोठी गाय, मारत नाही ना?
नाही नाही मारायला नाही.
हे पहा, आणि ही ही कालवड, ही कालवड आहे दियाला म्हणजे.
हा ती एक कालवड आहे.
आणि ही एक कालवड आहे. हे पहा, ही चांगलीच आहे एकदम. गर गरिब्यात गाई, गरिब्यात कालवडी, गरिब्यात. तर ह्या दोन मोठाल्या गाई आणि ह्या दो दोन कालवडी ह्या म्हणजे चियार देणार आहेत ते. आणि हा गोरे हा त्यांना आवताला ठेवायचे. ह्या पहा, आता ह्या समोर दिसतात, ह्या पहा, ह्या चारही दिसतात. ही मोठी एक आणि ती मोठी एक, आणि त्या साईडला गेले ती कालवड आणि ही कालवड. ह्या चारही जनावर गाई ते देऊन टाकणार आहेत. आणि तुम्हाला कशामुळं गाय द्यायच्यात ह्या?
वळायला कोणी नाही ना, त्याच्यामुळं द्यायची आता.
त्याच्यामुळं द्यायच्यात वळाय कोण नाही, आणि दोनच माणसा घरी त्याच्यामुळं.
हा दोनच माणसात ना.
हां, दुधाला बरे असतील ना?
हा दुधाला आहेत ना.
तर मित्रांनो, जर समजा कोणाला गाई, आपल्या गावरान डांगी गाई, बरेच मित्र मागील व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारायचे का <laughs> गाय आहेत का कोणाकडे विकायला. तर हे पाहुणे आहेत आमचं, हे गाई हे ह्या दोन मोठाल्या गाई त्या दोन बारीकल्या कालवडी त्या फुकट देऊन टाकणार आहेत. तर कोणाला जर पाहिजे असतील तर ना ते <clears throat> तर त्यांनी आवश्यक न्या पाळायला म्हणून. आणि त्यांचं म्हणणं आहे का मी व्यापाऱ्याला चुकूनही देणार नाही. तर नेमके <clears throat> नक्की संपर्क करायचा. आणि यांच्या गाई नाही का अकोले तालुक्यामधील लव्हाळी या गावाला आहेत. तर कोणाला पाहिजे असतील तर नक्की संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबर पण विचारून घेऊ. त्यांना विचारलं होतं मोबाईल आहे का, तर मोबाईल नंबर मोबाईल पण त्यांच्याकडे आहे, तर ती पण काही अडचण नाही. आणि वरून रुपया पण ते म्हणतात मी घेणार नाही. तर त्याच्यामुळं कोणाला पाहिजेच असतील ना तर त्यांनी नक्की यायचं आधी फोन करायचा आणि मग यायचं, म्हणजे ते बरेच लांब लांब ह्या रानामध्ये चरायला नेतात ना, तर त्याच्यामुळं अवश्य कोणाला असतील पाळायला लागत असतील गाई तर त्यांनी याचा संपर्क करायचा आणि मग गाई घेऊन जायच्या. तर त्यांचा मोबाईल नंबर आपण विचारणार आहे. तर दाजी तुम्ही गाई देणार आहेत मग?
मी व्यापाऱ्याला देणार नाही, व्यापाऱ्यांना चुकूनही येऊ नये.
हां, पुन्हा तुम्ही म्हणता सांगतात
आणि मी नाही का बघायला जा चार सहा महिन्यांना ज्यांना नेलं तर त्यांना.
असे,
हां,
तुम्ही तर मोबदला तर काय घेणार नाही, लक्ष्मी म्हणतात.
नाही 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 मी पा रुपये घेणार नाही, पण मी पाहायला जाईल तिथं चार सहा महिन्यांना समक्षा.
हां हां, समक्ष. तर तुमचा पत्ता सांगितला आहे आणि मोबाईल नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे मग?
चौऱ्याण्णव झिरो चार पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणीस.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि वरती स्क्रीनवर पण हा मोबाईल नंबर त्यांचा दिसत आहे. ह्या नंबरवर तुम्ही मित्रांनो कोणाला जर पाळायला या गावरान डांगी गाई पाहिजे असतील तर नक्की संपर्क करा, कारण लवकरात लवकर आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि म्हणजे ते ह्या गावाला ला राहते, तुम्हाला सांगितलं आहे पत्ता पण. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ, आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन गावाकडील व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.
धन्यवाद.